नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं MS Marathi न्यूजच्या नवीन ऑफिस व स्टुडिओचा उद्घाटन सोहळा आमच्या मातोश्री मालन सावंत व टेंभुर्णीच्या विद्यमान सरपंच सुरजाताई बोबडे यांच्या शुभ हस्ते फीत कापून या ऑफिसचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. यावेळी राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, साहित्यिक, पत्रकार बांधव, पोलीस प्रशासन व अधिकारी, पदाधिकारी, हितचिंतक, MS मराठीचे सर्व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम्हाला पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी काही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, त्या प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. असा स्नेह, असा साथ आपल्याला राहावी ही सदिच्छा.
नमस्कार, मी संजीवनी आरबोळे. आज MS Marathi studio ऑफिसच्या उद्घाटन सोहळ्यासाठी मी इथे सदिच्छा भेट देण्यासाठी आलेली आहे. अल्पावधीतच प्रसिद्ध झालेले MS Marathi news channel अगदीच तळागाळातील लोकांच्या समस्या असू दे, याला परखडपणे वाचा फोडण्याचं काम करत आहे. नाथा सर अगदी जिद्दीने तळागाळातील प्रश्न, लोकांच्या समस्या अगदी परखडपणे व निर्भीडपणे आपल्या MS मराठीच्या माध्यमातून नक्कीच सोडवतील अशी अपेक्षा आहे. या ऑफिसच्या उद्घाटनाप्रसंगी मी त्यांना अनेक शुभेच्छा देते. अशीच त्यांची भरभराटी हो ही सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
आज आपल्या टेंभुर्णी येथे आमचे चळवळीतले सहकारी आणि तळमळीचे कार्यकर्ते, आंबेडकरी विचारधारेवर पूर्णपणे आपले आयुष्य वाहून नेणारे नाथाजी सावंत यांनी टेंभुर्णी सारख्या या मोठ्या शहरामध्ये इतर पत्रकारिता चालू असताना, मेनस्ट्रीम इलेक्ट्रॉनिक मीडियाची पत्रकारिता चालू असताना एक आपल्या समाजातील बहुजनांवर होणारा अन्याय व त्यांच्या न्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यात यावी आणि ते इतर समाज माध्यमांपर्यंत न्यायाच्या अपेक्षेने पोचवलं जावं याकरिता त्यांनी आज माझ्या मते 3-4 वर्षापूर्वीपासून पत्रकारिता चालू केली होती आणि त्यांचा हा आजचा प्रवास जो रस्त्यावरून होता तो आज इथे एका मोठ्या ऑफिसच्या माध्यमातून, एका त्यांच्या पत्रकारितेच्या स्टुडिओच्या माध्यमातून आज तो पूर्णत्वास गेलेला आहे. त्यामुळे प्रथमतः मी त्यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना फक्त एवढंच सांगू इच्छितो की सध्याची परिस्थितीसुद्धा पहिल्यासारखी बदललेली नाही. देशामध्ये वास्तविक पाहता बहुजनांवरचे अन्याय अजूनही थांबलेले नाहीत आणि त्या बहुजनांना न्याय मिळण्यासाठी व त्यांच्यावरील अन्याय अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी आपली ही निर्भीड पत्रकारिता अशीच ज्वलंत राहो एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.